सर्वांना सर्वप्रथम जय हरी. अनेक छोटी मोठी संकट आपल्या समोर येत असतात. अशा थोड्या थोड्या संकटांना घाबरून जीव देणारी अनेक माणसं आपण आपल्या अवतीभोवती पाहत असतो. कितीही मोठं संकट येऊ द्या, पण या संकटामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे हा आदर्श आज आपण या अभंगाच्या माध्यमातून घेणार आहोत. थोड्याशा संकटाला जीव देणारी माणसं एकीकडं आणि आलेल्या मरणाला मारणारे तुकाराम महाराज एकीकडं, हेच आपण आज तुकाराम महाराजांच्या या अभंगाच्या माध्यमातून पाहणार आहोत. जीव घेण्या संकटात मी संयमाने उभा राहिलो आणि शेवटी मला मारायला आलेल्या मरणालाच मरावं लागलं आणि अशा पद्धतीनं मी अमर झालो, हे तुकाराम महाराज या ठिकाणी सांगत आहेत. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात, मरण माझे मरून गेले मज केले अमर, ठाव पुसिले बूड पुसिले ओस ओसले देह भाव, आला होता गेला पूर धरिला धीर जीवनी, तुका म्हणे बुनादीचे झाले साचे उजवणे. जगद्गुरु तुकोबारायांच्या अमर होण्याला कारण दुसरं काही नाही तर स्वतःच्या जिद्दीचा जीवन प्रवास होय. संकटाच्या काळात ते डगमगले नाही, संयमाने उभे राहिले. तुकोबांच्या मोडण्याची वाट पाहून पाहून नाईलाजाने शेवटी संकटांना निघून जावं लागलं. हा सुंदर एक आदर्श आज आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. या तुकोबाराय असं म्हणतात की माझं मरण मरून गेलं पण मला ते अमर करून गेलं. मरणाच्या बाबतीत त्यांनी केलेली कल्पना विलक्षण आहे. मरण मरायला मरण हे काही एखादी जीव असलेली वस्तू नाही, पण या तुकोबांचा जीवनाबद्दलचा आशावाद किती प्रबळ होता हे आपल्याला लक्षात येतं. या अभंगाच्या पुढे ते म्हणतात की मरणानं माझी चौकशी केली, ठाव ठिकाणा आणि माझ्याबद्दलची इत्यंभूत माहिती घेतली, पण मुळातच माझ्या शरीर आणि इतर संबंधित वासना मी सगळ्या सोडून दिल्या असल्या कारणाने त्या ओसाड पडल्याचं पाहून मरणाला सुद्धा मला घेऊन जाण्यात रस वाटला नाही आणि ते स्वतःच निघून गेले. जणू तुकोबांचा जीव कशातच अडकून पडलेला नाही हे पाहून त्यांना नेऊन काही उपयोग नाही असं वाटून मरण निघून गेलं. हे अशा पद्धतीनं मरण आलं ते जीव घेण्या संकटाच्या मार्गाने. याचं वर्णन करताना तुकोबाराय म्हणतात की मोठा पूर आला मात्र मी या पुरातही धीर धरून उभा राहिल्यामुळं पूर आला तसा निघूनही गेला. आयुष्यात आलेल्या संकटाच्या काळात संयम बाळगून ठेवल्यामुळं मी जिवंत राहू शकल्याचं तुकोबाराय या ठिकाणी अभिमानाने सांगतात. मी घाबरलो नाही, डगमगलो नाही, धीर धरला, संयमाने सामना केला. शेवटी माझ्या जगण्याच्या जिद्दीपुढं आलेल्या मरणालाच मरून जावं लागलं. आता माझं मरण मरून गेल्यामुळं माझ्या मरणाचा प्रश्नच मिटला आहे. या अर्थाने मी अमर झालो. माझं मरण मरून गेलं आणि मला अमर करून गेलं. जगण्याची प्रेरणा संकटाला तर हरवतेच, पण मरणालाही मारते. ही गोष्ट आपल्या सर्वांनी समजून घेण्यासारखी आहे. रडायचं नाही, लढायचं ही जिद्द आपण तुकोबारायांकडून घेऊन जगलं पाहिजे. सकारात्मक जिद्दीने नकारात्मक असलेल्या सर्व गोष्टींना हार पत्करावी लागते. हे प्राचीन काळापासून आलेलं सत्य ज्यावेळी मला कळालं आणि मी त्या पद्धतीने वागलो, त्यावेळी अक्षरशः माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. असं समाधानाचं बोल बोलून तुकोबा या अभंगाचा शेवट करतात आणि आपल्याला जगण्याची प्रचंड प्रेरणा या ठिकाणी देऊन जातात. आपण हे चिंतन ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि अशाच पद्धतीचं तुकाराम महाराजांच्या विषयी अनेक गोष्टींचं ज्ञान आपल्यापर्यंत जर यावं असं वाटत असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून त्या समोरील बेल चिन्हावर क्लिक करून ठेवावं ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.